ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखेर नागावमधील शाहूनगर झाले कचरामुक्त. नागाव तालुका हातकणंगले येथील प्रभाग क्रमांक चार मधील शाहूनगर दसरा चौक पाण्याच्या टाकी परिसरात ओला व सुका कचरा संपूर्ण नागाव परिसरातून घंटागाडीतून आणून टाकला जात होता. यामुळे या परिसरात दुर्गंधी सुटत होती. नागरिकांनी यासंबंधी वेळोवेळी आवाज उठवल्यानंतर ग्रामपंचायतीने हा भाग कचरामुक्त केला.
या कचऱ्यामुळे भटकी कुत्री, जनावरे या ठिकाणी कायम फिरत होती. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. परिसरातील नागरिकांना विविध आजार उद्भवत होते. तरी या परिसरातील नागरिकांनी तसेच वंचित बहुजन आघाडी नागाव यांनी वेळोवेळी आवाज उठवला. त्यांच्या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करून सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, या प्रभागाचे ग्रामपंचायत सदस्य श्रेयश नागावकर, संगीता कोळी, मंगल चव्हाण यांनी पुढाकार घेऊन हा परिसर कचरामुक्त केला. नागरिकांच्या या मागणीची वेळोवेळी बातमी लावून दखल घेतल्याबद्दल दैनिक महान कार्यचे विशेष आभार नागरिकातून व्यक्त होत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.